करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये आपण जीवन जगत असताना आपल्याला मदत करणारे किती जण आहेत आणि त्यातून मिळणारं समाधान, त्यातून मिळणारं बघा प्रत्यक्षपणे आनंद आपल्याला कसा घेता येईल. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या सुखदुःख, अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारची पाहायला गेलो तर परिस्थिती येऊन थांबते. अहो, परिस्थिती कशीही असो, हिंमत सोडू नका, हिंमत आपली कायम ठेवा. कारण एखादी वेळ जर आली तर आपण घाबरून जातो, आता काय करायचं. परंतु वेळ आल्यावर आंबट बघा कैरीसुद्धा गोड लागते की नाही. विश्वास ठेवायचा, कारण आपल्या आयुष्यामध्ये फक्त सुखच नाही आहे तर दुःखसुद्धा आहेत. त्या दुःखावर मात करून आपल्याला आनंदी जीवन जगायचं आहे. परंतु आपण फक्त एवढाच विचार करतो की माझ्या आयुष्यामध्ये फक्त सुखच असलं पाहिजे. अपयश म्हणजे दोष नाही हो, योग्य मार्गावर आणणारं ते मार्गस्थ दगड असतात. अनेक अपयशातूनच यशाची निर्मिती होत असते. आता आपण एखाद्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता प्रवास करत असताना
आपल्याला रस्ते बघा पूर्णपणे भरलेले असतात, रिकामे रस्ते असतात का? नाही हो, ट्रॅफिक लागलेली असते. त्यामुळे आपल्याला आपण शॉर्टकट मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु आपल्याला जिथं जायचं आहे तिथे आपण नक्कीच पोहोचतो, परंतु आपण विचार करतो की या मार्गाने गेलो तर आपण लवकर पोचू, परंतु तिथून गेल्यानंतर सुद्धा आपल्याला जास्त उशीर होतो. मग आपण विचार करतो, अरे त्याच मार्गाने जर सरळ मार्गाने गेलो असतो तर आपल्याला आतापर्यंत आपण तिथे पोहोचलो असतो. शेवटी अपयशच आलं ना. यश केव्हा प्राप्त होईल? ज्याप्रमाणे आपल्या घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका.
आपण फक्त काय विचार करतो, माझं घर झालं, माझा बंगला झाला, माझी गाडी आली, माझी संपूर्णपणे प्रॉपर्टी तयार झाली. परंतु हे सर्व पाहायला गेलो तर हे नाशिवंत आहे. या सर्व वस्तू नाशिवंत असल्यामुळे आपण सोबत काहीही घेऊन जाणार नाही. परंतु ज्यावेळी श्रीमंत केव्हा आपल्या घरातील जे वयस्कर, बघा वयस्कर माणसं असतात, त्यांच्या चेहऱ्यावर एकदा का हसू आलं ना की समजून जायचं त्या घरामध्ये श्रीमंती आहे. बरोबर की नाही? आपल्या दुःखामध्ये नेहमी आपण पाहत असतो की माझ्या समोर कोणीही मदतीला आलं नाही, परंतु दुसऱ्यांच्या दुःखामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा समोरच्या चेहऱ्यावर, समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर जेव्हा आनंद होतो ना, तीच खरी श्रीमंती. समजायला भाग वेगळा आहे, परंतु प्रत्यक्ष पाहता आपण आपल्या घरच्यांना किंमत देत नाही. आपण बघा श्रीमंत कशा पाहतो तर सर्व काही वस्तू प्राप्त झाल्यावर, परंतु हे शाश्वती नाही आहे, नाशिवंत आहे. मनाशी जोडलेलं प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल जरी कोणी तरी मनाने मात्र जवळ असतं. आता आपल्या घरामध्ये लोक आहेत तेव्हा त्यांना आपण किंमत देत नाही. आई वडील असतात, भाऊ बहीण असतात, परंतु आपण कोणाला किंमत जास्त देत नाही. परंतु त्याच घरातील, त्याच कुटुंबातील कोणीतरी एक व्यक्ती जेव्हा बघा परदेशामध्ये जाते, एखाद्या बाहेरगावी जाते किंवा एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते, त्यावेळेला आपल्याला चैन लागत नाही, चैन पडत नाही. कारण का? कारण जेव्हा होती तेव्हा किंमत नाही लागली, बरोबर की नाही? म्हणून आपलं मन हे उत्तमाचं असलं पाहिजे. प्रत्येक नातं आपण जपलं पाहिजे. ज्यांना तुम्ही आवडता त्यांचा गैरवापर करूच नका आणि ज्यांना गरज आहे त्यांना प्रत्यक्षपणे आपण कामात आहोत असं कधीच म्हणू नका. भाग कसा दिलेला आहे. आता आपण आपल्या शहरामध्ये राहत असतो, आपल्या गावामध्ये राहत असतो. प्रत्येकजण प्रत्येक सोयीनुसार, कामानुसार तिथे राहण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आजूबाजूला सुद्धा लोक राहत असतात.
काही लोक आपल्याला विचारणारी असतात, काही लोक आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाही. मग आपण त्या लोकांचा विचार करावा का? जी लोक आपल्याला विचारतात त्यांच्याशी आपण नक्कीच बोललो पाहिजे, परंतु जी लोक आपल्याला विचारत नाही मग त्यांच्याकडे आपण वेळ घालवण्यात अर्थ आहे का? ज्यांनी तुम्हाला नेहमीच आठवलंय त्यांना कधीही विसरू नका, एवढं मात्र निश्चित आहे. बरोबर की नाही? सुखदुःखामध्ये आपण नक्कीच सामील झालो पाहिजे. आपल्या जीवनामध्ये मदत करणारे किती लोक आहेत, आपण किती लोकांना मदत केलेली आहे हे विसरून चालणार नाही. कारण आपण दुसऱ्यांवर प्रेम जरूर करा, पण स्वतःपेक्षा जास्त नाही ना. कारण दुसऱ्यांना मदत भरभरून करावी, पण गरजेपेक्षा जास्त नाही. एखाद्याला मदत हवी आहे, एखादी पैशाची असो किंवा काही असो, तर आपण कोणत्या विश्वासाने देत असतो? विचार करा, पाहावे आपणासी आपण. कितीही व्यक्ती जरी आपली जवळची असली तरी गरजेपेक्षा जास्त न दिलेलेच बरं. कारण भाग का दिलेला आहे? साऱ्यांनाच हसवा आणि स्वतःलाही हसायला विसरू नका. ज्या अर्थाने दुसऱ्यांना आपण मदत करत असतो, मदत करताना एक मर्यादा असते. ती जर मर्यादा ओलांडली ना, मग आपल्या चेहऱ्यावर नेहमी दुःख असतं. कारण का? आपली भूक किती आहे हे पाहूनच आपण नक्की जेवण करत असतो. जर भुकेपेक्षा जास्त खाल्लं, शेवटी काय झालं? ओव्हर झालं, कंटाळा आला की नाही? कारण तर त्रास जाणवला, झोप आली, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी होत असतात. जर भुकेपेक्षा एक कमी खाल्लं तर नक्कीच आपलं तंदुरुस्ती पण होते, स्फूर्तीसुद्धा येते आणि काम करावंसं सुद्धा वाटतं. परंतु दुसऱ्यांना जर मदत आपण भरभरून दिली, त्यांना समजा 50,000ची गरज होती आणि त्यांना आपण 1 लाख रुपये देऊन टाकले, त्यांना किंमत नाही वाटणार. त्यांना वाटेल अरे 50 बोललेलो 1 लाख रुपये दिले, उलट आपला फायदा झाला. परंतु आपण विचार केला पाहिजे, बरोबर की नाही? पाहावे आपणासी आपण. कोणालाही मदत करताना समोरची व्यक्ती पाहूनच मदत केली पाहिजे, परंतु गरजेपेक्षा जास्त नसावी. आणि जेवढी जवळीक निर्माण होईल तेवढे काय होतंय, बरोबर की नाही? दुरावा निर्माणच होतो. कारण कसा भाग दिलेला आहे, ज्याप्रमाणे अकारण काळजी करणं म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखं आहे. आपण आपल्या स्वतःच्या देहाची कधी काळजी करत नाही, आपण आपल्या कुटुंबाची कधी काळजी करत नाही, परंतु आपण दुसऱ्यांना मदत करत असतो आणि त्यांच्याकडून पैसे बघा आपण घेत असतो. मला जास्त पैसे येतील म्हणून आपण काय करत असतो, पैसे देत असतो. परंतु आपल्या घरच्यांना मदत हवी आहे त्यांना न देता आपण दुसऱ्यांना देत असतो. बरोबर की नाही? म्हणजे काय झालं, आपण आपल्या आयुष्यात आनंदी आहोत का हे पाहायचं. कारण आपल्याला कुठल्या गोष्टीचं सुख आहे, कुठल्या गोष्टीमुळे आपण दुःखी आहोत हे समजून जायला हवं. अनेक विचार आहेत, अनेक प्रसंग आहेत, परंतु आपण त्या मैत्रीमध्ये शिकावं, शिकवावं, एकमेकांना समजून घ्यावं. जर कोणी चांगलं काम करत असेल तर त्यांचं कौतुकसुद्धा करता आलं पाहिजे. चुकीचं जर होत असेल तर तेही आपण मन मोकळेपणाने सांगितलं पाहिजे. खरं तर हीच खरी मैत्री नाही ना, बरोबर की नाही? मैत्री ही अशीच असते. एखाद्या वेळी जर कोणी चुकत असेल तर नक्की सांगितलं पाहिजे. जर कोणी चांगलं काम करत असेल तर आनंदसुद्धा आणि कौतुकसुद्धा त्यांचं करता आलं पाहिजे. म्हणजे जीवन एक असा प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये जसं रस्त्यामध्ये खड्डे असतात, स्पीड ब्रेकर असतात, तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुख असतं आणि दुःखसुद्धा असतं. परंतु आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणं असतात. एक म्हणजे आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत असतो. आपण समजून घेतलं पाहिजे की आपण विचार न करता एखादं काम करतो, ते काम पूर्ण होतं का? नाही होत. कारण आपण ते काम समोर पाहतो आणि सरळ काम करायला सुरुवात लागतो, परंतु त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व समजत नाही. बरोबर की नाही? काय करायचं पुढे ते सुद्धा माहीत पडत नाही. परंतु विचार केला पाहिजे. कृती करण्या अगोदर प्रथमतः विचार करणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे ते काम आपण पूर्णतः झाल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही.
तरच आपल्या जीवनाला खरा अर्थ आहे. नाहीतर आपण काय करतो, हे काम नाही झालं दुसरं काम करतो, ते नाही झालं की दुसरं काम करत बसतो. मग अशाने आपण कमी पडतो. समोरची व्यक्ती आपल्याला हसत असते. समोरची व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटते तेव्हा बघा कितीतरी दिवसांनी आपली भेट होते, तेव्हा ती व्यक्ती स्वतःहून कोणता पहिला प्रश्न विचारते? तू कसा आहेस हे विचारत नाही, तू हल्ली काय करतोस हे विचारत असते. बरोबर की नाही? मग जर आपण एखादं कार्य करतच नसू, कुठलं काम जर करत नसू, तर आपलं उत्तर काय असणार? मी बरं आहे, पण काय सध्या काम नाही आहे. म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला काय वाटतं, अरे ही अजून व्यक्ती काम करत नाही आहे, अशीच आहे. म्हणजे आपण दुसऱ्यांच्या नजरेतून कधीही उतरता कामा नये. आपण आपल्या कामामध्ये बिझी असणं आवश्यक आहे, तरच आपण आपल्या जीवनामध्ये सुखी असू शकतो, समाधानी असू शकतो. दुसऱ्यांचे बोल, ते शब्द ऐकण्यापेक्षा आपण असं एखादं कार्य करा जिथून त्यांच्या मुखातून चांगले शब्द बाहेर पडतील. बरोबर की नाही? कारण काल सुख होतं, उद्या सुख असेल केव्हा? जर आपण आज उत्तमाचं काम करू तेव्हाच ना. म्हणून काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.